नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Dharmaveer 2 चित्रपटाकडे दिग्रसच्या सिने प्रेक्षकांनी फिरवली पाठ. दिग्रसच्या शिवसेना शिंदे गटामध्ये पसरले नैराश्य. 2 दिवसात 30 प्रेक्षकांनी बघितला चित्रपट. धर्मवीर 1च्या यशानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर 2 चित्रपट शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर 2 रिलीज करण्यात आल्यानंतर महाराष्ट्रातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार, खासदार, मंत्री यांनी 3 ते 4 दिवसाचा संपूर्ण शोच्या तिकिटा बुक करून नागरिकांना धर्मवीर 2 सिनेमा बघायला लावल्याने गेल्या 4-5 दिवसापासून धर्मवीर 2 हाऊसफुल सुरू आहे. दिग्रस शहरात मात्र या विपरीत परिस्थिती असून गेल्या 2 दिवसापासून दिग्रस येथील शंकर टॉकीजमध्ये धर्मवीर 2 हा चित्रपट सुरू असला तरी दिग्रसच्या सिने प्रेक्षकांनी याकडे पाठ फिरवली आहे. गेल्या 2 दिवसामध्ये केवळ 30 सिने प्रेक्षकांनी हा चित्रपट बघितला असून महाराष्ट्रातील इतर लोकप्रतिनिधी व पदाधिकारी यांच्याप्रमाणे दिग्रसमध्ये विपरीत परिस्थिती दिसून येते. एकंदरीत दिग्रसच्या शिवसेना शिंदे गटामध्ये धर्मवीर 2 बाबत नैराश्य पसरल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.